मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात संघर्ष लवकर सुरू होतो. जबाबदाऱ्या लहान वयात येतात. कष्ट, त्याग, अपमान आणि संयम यांचा त्यांना सातत्याने सामना करावा लागतो. अनेक वेळा योग्य असूनही त्यांना दुर्लक्ष सहन करावे लागते. पण शनी प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी केवळ भविष्याचा अंदाज नाही, तर कर्मफळाचा निर्णायक टप्पा आहे. अनेक वर्षे केलेल्या कष्टांचा हिशोब आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. या काळात मकर राशीच्या आयुष्यात असे काही सूक्ष्म पण ठळक संकेत दिसू लागतात, जे सामान्य माणसाला कळत नाहीत. हे संकेत श्रीमंती येण्याआधी मिळणारे इशारे असतात. श्रीमंत होणे म्हणजे केवळ पैसा मिळणे नाही, ती एक प्रक्रिया असते. आधी मन तयार होते, मग निर्णय बदलतात, मग परिस्थिती बदलते आणि शेवटी संपत्ती येते. या व्हिडिओमध्ये दिलेले अठरा शुभ संकेत म्हणजे याच प्रक्रियेचे टप्पे आहेत. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजून घ्या की दोन हजार सव्वीस मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक इतिहास बदलण्याची पूर्वतयारी झाली आहे. पहिला संकेत आहे सतत कष्ट असूनही मनात एक अढळ विश्वास निर्माण होणे. मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात कष्ट हे नवीन नाहीत, पण दोन हजार सव्वीसच्या आधी एक सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा बदल घडतो. परिस्थिती अजूनही कठीण असते, पैसा लगेच हातात येत नाही, अडचणी कायम असतात, तरीही मन अस्वस्थ होत नाही. पूर्वी जिथे अपयश आणि निराशा यायची तिथे आता शांतता जाणवते. माझा संघर्ष वाया जाणार नाही अशी आतून ठाम भावना तयार होते. हा विश्वास कुणी दिलेला नसतो, तो आतून उगवतो. ज्योतिषशास्त्रात हा शनीचा सर्वात गुप्त आणि शक्तिशाली शुभ संकेत मानला जातो. हा विश्वास तयार होतो तेव्हा मकर राशीची व्यक्ती घाई करत नाही, चुकीचे निर्णय घेत नाही आणि लवकर हार मानत नाही. हा संयम पुढे प्रचंड श्रीमंतीचे दरवाजे उघडतो. दुसरा संकेत आहे जुने अपमान आणि अपयश आठवूनही त्याची वेदना न होणे. मकर राशीच्या लोकांनी आयुष्यात अपमान खूप सहन केलेला असतात. काम असूनही श्रेय न मिळणे, योग्य असूनही नाकारले जाणे, लोकांनी कमी लेखणे हे अनुभव त्यांच्या वाटेला आलेले असतात. पण दोन हजार सव्वीसच्या आधी एक विचित्र बदल घडतो. हे सगळे आठवले तरी मन दुखत नाही, राग, द्वेष किंवा सुडाची भावना उरत नाही. हा बदल फार मोठा आहे, कारण जेव्हा मन जुन्या जखमांपासून मोकळे होते तेव्हाच नवे भाग्य स्वीकारण्याची तयारी होते. शनी ज्यावेळी एखाद्याला मोठे धन देणार असतो त्याआधी तो त्याला मानसिक ओझ्यांपासून मुक्त करतो. हा संकेत दर्शवतो की कर्मफळाचा जुना हिशोब बंद होत असून नवीन समृद्ध अध्याय सुरू होणार आहे. तिसरा आहे अचानक मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर येणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तींवर अचानक जबाबदाऱ्यांचा डोंगर येतो. कुटुंबाची आर्थिक जबाबदारी, व्यवसायातील मोठे निर्णय, नोकरीतील गंभीर प्रोजेक्ट्स किंवा इतर लोकांचे भवितव्य तुमच्या हातात येते.
पहिल्यांदा हे ओझे वाढते, थकवा येतो, पण तुम्ही पळ काढत नाही. शनी कधीही कमकुवत व्यक्तीला मोठी संपत्ती देत नाही. तो आधी तपासतो की तुम्ही जबाबदारी पेलू शकता का. जो मकर राशीचा व्यक्ती या टप्प्यावर तक्रार न करता शांतपणे आणि प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्यासाठी दोन हजार सव्वीस मध्ये प्रचंड आर्थिक उन्नती निश्चित असते. ही जबाबदारी म्हणजे श्रीमंतीची चाचणी असते. आता संकेत आहे पैशाबाबत विचार करण्याची पद्धत पूर्णपणे बदलणे. पूर्वी पैसा म्हणजे फक्त गरजा भागवण्यासाठी किंवा अडचणी सोडवण्यासाठी असतो, पण दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तीचा विचारच बदलतो. पैसा कसा मिळवायचा यापेक्षा पैसा कसा टिकवायचा, वाढवायचा आणि पुढील पिढीसाठी कसा उभारायचा असा विचार सुरू होतो. तुम्ही खर्च करताना दहा वेळा विचार करता. गुंतवणूक, बचत, मालमत्ता, दीर्घकालीन योजना याकडे ओढ निर्माण होते. हा बदल अचानक होतो आणि तो बाहेरून लादलेला नसतो. ज्योतिषशास्त्रात हा संकेत दर्शवतो की धनयोग सक्रिय होऊ लागला आहे, कारण श्रीमंती येण्याआधी मानसिक शिस्त येणे आवश्यक असते. पाचवा संकेत आहे झोपेत किंवा एकांतात मोठ्या कल्पना सुचणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या लोकांच्या मनात विचारांचा वेग वाढतो. एकांतात बसल्यावर, प्रवासात, झोपेच्या आधी किंवा सकाळी उठल्यावर अचानक मोठ्या कल्पना सुचतात. नवा व्यवसाय, वेगळा मार्ग, जोखीम घेण्याची योजना, गुंतवणुकीचा नवीन विचार किंवा करिअरमध्ये मोठा बदल करण्याची दिशा मिळते. या कल्पना वरवरच्या नसतात, त्या मनात वारंवार येतात आणि शांत बसू देत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार हे गुरु आणि शनीचा संयुक्त प्रभाव असतो. हा प्रभाव सामान्य माणसाला मिळत नाही. ज्याला मिळतो तो पुढे मोठे आर्थिक रेकॉर्ड मोडतो. सहावा संकेत आहे कामाची दखल अचानक वरिष्ठ किंवा प्रभावशाली लोक घेऊ लागणे. मकर राशीच्या व्यक्तीने अनेक वर्षे शांतपणे काम केलेले असते. कुठेही स्वतःची जाहिरात न करता, कोणाशीही भांडण न करता आपले कर्तव्य निभावलेले असते. पण दोन हजार सव्वीसच्या आधी एक मोठा बदल दिसू लागतो. जे लोक पूर्वी तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच आता तुमच्या कामाची दखल घेऊ लागतात. वरिष्ठ अधिकारी, मोठे व्यापारी, प्रभावशाली व्यक्ती किंवा निर्णयक्षम लोक तुमच्याशी सल्लामसलत करू लागतात. हा केवळ कौतुकाचा विषय नसतो, तर भविष्यातील मोठ्या संधींची नांदी असते. शनी ज्यावेळी एखाद्याला उंचीवर नेणार असतो तेव्हा तो आधी त्याची ओळख योग्य लोकांपर्यंत पोहोचवतो. सातवा संकेत आहे आर्थिक अडचणी असूनही योग्य वेळी मदत मिळणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या लोकांवर आर्थिक दबाव राहू शकतो. कर्ज, खर्च, जबाबदाऱ्या संपत नाहीत. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर जाणार असे वाटते तेव्हाच मदत मिळते. कधी एखादी संधी, कधी एखादी व्यक्ती, तर कधी अचानक मिळालेला पैसा तुम्हाला सावरतो. ज्योतिषशास्त्रात याला दैवी संरक्षण म्हणतात. शनी संकेत देतो की हा व्यक्ती अजून पडण्यासाठी नाही, तर पुढे उचलला जाण्यासाठी तयार होत आहे. ही मदत म्हणजे मोठ्या धनयोगाची पहिली झलक असते. आठवा संकेत आहे जुने अडकलेले पैसे, प्रकरणे किंवा व्यवहार मार्गी लागण्याची चिन्हे. मकर राशीच्या आयुष्यात अनेकदा पैसे अडकतात. कोणाकडे दिलेले पैसे परत न येणे, रखडलेली देणी, न्यायालयीन प्रकरणे किंवा थांबलेले व्यवहार ही नेहमीच गोष्ट असते.
पण दोन हजार सव्वीसच्या आधी अचानक हालचाल सुरू होते. जुने लोक संपर्क करतात, प्रकरणांमध्ये गती येते, अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. हा संकेत दर्शवतो की जुना कर्महिशोब बंद होत आहे. जेव्हा अडकलेला पैसा मोकळा होतो तेव्हा नव्या पैशासाठी जागा तयार होते. हा शनीचा न्याय आणि गुरुचा आशीर्वाद यांचा संगम असतो. नववा संकेत आहे कामाच्या ठिकाणी अधिकार, जबाबदारी आणि निर्णय क्षमता वाढते. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तींना फक्त काम करणारा न ठेवता निर्णय घेणारा बनवले जाते. लोक तुमच्यावर जबाबदारी सोपवतात, तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवतात, तुमचा शब्द महत्त्वाचा ठरतो. कधी कधी तुम्हालाच अंतिम निर्णय घ्यावा लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार अधिकार म्हणजे केवळ सत्ता नाही, तर पुढील आर्थिक वाढीची पायाभरणी असते. ज्याला निर्णय घेण्याची सवय लागते तोच पुढे मोठ्या संपत्तीचा मालक होतो. दहावा संकेत आहे खर्च कमी होऊन बचतीकडे आणि शिस्तीकडे कल वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या लोकांमध्ये आर्थिक शिस्त आपोआप निर्माण होते. अनावश्यक खर्च, उधळपट्टी, लोकांना खुश करण्यासाठी केलेला खर्च थांबतो. तुम्ही प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवू लागता. बचत, गुंतवणूक आणि भविष्यातील सुरक्षिततेचा विचार सुरू होतो. हा बदल कोणाच्या सांगण्यावरून होत नाही, आतून येतो. हा संकेत स्पष्ट करतो की शनीने तुम्हाला संपत्ती सांभाळण्याची पात्रता दिली आहे. अकरावा संकेत आहे वडीलधारी, गुरु किंवा अनुभवी व्यक्तीकडून योग्य मार्गदर्शन मिळणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात एखादी अनुभवी व्यक्ती येते. ती व्यक्ती कधी थेट गुरु असते, कधी वरिष्ठ, कधी कुटुंबातील वडीलधारी सदस्य, तर कधी अनोळखी पण प्रभावी मार्गदर्शक. त्यांचे शब्द साधे वाटतात, पण पुढे तेच शब्द मोठ्या निर्णयांचा पाया ठरतात. शनी जेव्हा श्रीमंती देतो तेव्हा तो चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही, योग्य मार्ग दाखवणारी व्यक्ती पाठवतो. हा संकेत फार थोड्या लोकांना मिळतो. बारावा संकेत आहे जमीन, घर, वाहन किंवा स्थावर मालमत्तेबद्दल चर्चा सुरू होणे. मकर राशीसाठी स्थावर मालमत्ता हा सर्वात मोठा धनयोग मानला जातो. दोन हजार सव्वीसच्या आधी घर, जमीन, प्लॉट, दुकान, वाहन किंवा इतर मालमत्तेबद्दल बोलणी सुरू होतात. जरी लगेच व्यवहार पूर्ण झाला नाही तरी चर्चा सुरू होणेच मोठा संकेत असतो. हा योग दर्शवतो की तुमची आर्थिक पायाभरणी मजबूत होत आहे, स्थैर्य येत आहे. हा टप्पा ओलांडल्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये प्रचंड आर्थिक उन्नती होण्याची शक्यता प्रबळ होते. तेरावा संकेत आहे मानसिक कणखरपणा प्रचंड वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तींमध्ये एक मोठा अंतर्गत बदल दिसतो. पूर्वी ज्या गोष्टी मनाला अस्वस्थ करायच्या त्या आता फारसा परिणाम करत नाहीत. टीका, अपमान, अडथळे किंवा विलंब यांना तुम्ही वैयक्तिक स्वरूपात घेत नाही. तुम्ही अधिक शांत, संयमी आणि कठोर निर्णय घेणारे बनता. हा मानसिक कणखरपणा सहज येत नाही, हा अनेक वर्षांच्या संघर्षातून तयार झालेला असतो.
ज्योतिषशास्त्रानुसार शनी ज्याला मोठे धन देतो त्याला आधी मानसिकदृष्ट्या अभेद्य बनवतो, कारण मोठी संपत्ती सांभाळण्यासाठी मजबूत मन आवश्यक असते. चौदावा संकेत आहे आध्यात्मिक ओढ वाढणे आणि कर्मावर विश्वास दृढ होणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या लोकांमध्ये अध्यात्माकडे ओढ वाढते. देव, कर्म, नियती, न्याय या विषयांवर चर्चा सुरू होतो. अंधश्रद्धा नाही, पण अंतर्मुखता वाढते. तुम्हाला हे जाणवले की प्रत्येक गोष्ट ताबडतोब मिळत नाही, पण योग्य वेळेला मिळते. हा संकेत फार महत्त्वाचा आहे, कारण शनीचा प्रभाव असलेल्या व्यक्तींना श्रीमंती मिळण्याआधी अहंकार कमी करावा लागतो. जेव्हा माणूस स्वतःला विश्वाच्या नियमांशी जुळवून घेतो तेव्हा विश्व त्याला संपत्ती देते. पंधरावा संकेत आहे अचानक मोठी संधी मिळून ती स्वीकारण्याची हिंमत होणे. मकर राशीचे लोक सहसा जोखीम टाळतात, पण दोन हजार सव्वीसच्या आधी परिस्थिती बदलते. अचानक अशी संधी येते जी सुरक्षित नाही पण प्रचंड वाढीची आहे. नवी नोकरी, मोठा प्रोजेक्ट, स्वतःचा व्यवसाय, भागीदारी किंवा मोठी गुंतवणूक. निर्णय कठीण असतो, पण आतून आवाज येतो की हीच योग्य वेळ आहे. हा क्षण अत्यंत निर्णायक असतो. शनी संधी वारंवार देत नाही. जी व्यक्ती या क्षणी धैर्य दाखवते तीच दोन हजार सव्वीस मध्ये आर्थिक इतिहास बदलते. सोळावा संकेत आहे समाजात आणि कुटुंबात मानसन्मान आणि वजन वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या व्यक्तींच्या शब्दांना किंमत मिळू लागते. कुटुंबात निर्णय घेताना तुमचे मत महत्त्वाचे ठरते. समाजात, कामाच्या ठिकाणी किंवा मित्रमंडळीमध्ये तुमच्याकडे आदराने पाहिले जाते. लोक सल्ला मागू लागतात, तुमच्या अनुभवावर विश्वास ठेवतात. हा मानसन्मान अचानक मिळत नाही, तो तुमच्या संयम, प्रामाणिकपणा आणि सातत्यपूर्ण कष्टांचा परिणाम असतो. ज्योतिषशास्त्रात हा संकेत दर्शवतो की तुमची सामाजिक उंची वाढत आहे, जी पुढे आर्थिक उन्नतीसोबत जोडलेली असते. सतरावा संकेत आहे शत्रू, विरोधक किंवा अडथळे कमकुवत होणे. मकर राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेकदा गुप्त विरोधक असतात. कामात अडथळे आणणारे लोक, पाठीमागून नुकसान करणारे किंवा सतत अडवणारे घटक. दोन हजार सव्वीसच्या आधी हे सगळे हळूहळू निष्प्रभ होतात. काही लोक स्वतःहून दूर होतात, काहींची ताकद कमी होते, तर काहींचे खरे स्वरूप उघड होते. हा शनीचा थेट न्याय असतो. तुम्ही कोणावरही सूड घेत नाही, पण कर्मफळ आपोआप काम करते. अडथळे दूर झाले की धनप्रवाह वेगाने सुरू होतो. आणि अठरावा संकेत आहे आता काहीतरी मोठं घडणार आहे अशी आतून ठाम जाणीव होणे. हा शेवटचा आणि सर्वात गूढ संकेत आहे. बाहेरून काहीही ठोस दिसत नसले तरी आतून एक स्पष्ट जाणीव तयार होते. आता जीवन बदलणार आहे. ही भीतीची भावना नसते, तर शांत आत्मविश्वास असतो. मन अस्वस्थ होत नाही, उलट स्थिर वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा आत्मा बदल स्वीकारण्यासाठी तयार होतो तेव्हा धन, संधी आणि यश आपोआप आकर्षित होतात. हा संकेत मिळाल्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीचे आर्थिक रेकॉर्ड तुटण्याची शक्यता अत्यंत प्रबळ होते. मकर राशीच्या आयुष्यात काहीही अचानक घडत नाही. प्रत्येक गोष्ट वेळ घेते, पण जेव्हा वेळ येते तेव्हा बदल थांबत नाही. दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी संघर्षाच्या शेवटाचे आणि स्थैर्य, संपत्ती व सन्मानाच्या सुरुवातीचे वर्ष ठरणार आहे.
या व्हिडिओमध्ये दिलेले अठरा शुभ संकेत म्हणजे भविष्यवाणी नाही, तर कर्माच्या परिपक्वतेची लक्षणे आहेत. जेव्हा मन शांत होते, विचार प्रगल्भ होतात, जबाबदारी पेलण्याची क्षमता वाढते आणि निर्णयात ठामपणा येतो, तेव्हा शनी त्या व्यक्तीला मोठ्या धनासाठी पात्र समजतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अर्थ कळू लागला असेल, जर अपमानाचा राग उरलेला नसेल, तर जबाबदाऱ्या ओझे वाटत नसतील आणि जर आतून एक स्थिर आत्मविश्वास निर्माण झाला असेल, तर समजून घ्या की तुमची वेळ जवळ आली आहे.